लोकसभा निवडणुकींपूर्वी सादर करण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पात करामध्ये काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो, असा अंदाज अर्थतज्ज्ञांनी आता व्यक्त केला आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman 1 फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थसंकल्पात जनतेचे लक्ष प्रामुख्याने आयकर घोषणा आणि सवलतींकडे असणार आहे. तर आयकर संदर्भातल्या सवलतींबाबत अर्थतज्ज्ञांनी वेगवेगळी मते आहेत. काही अर्थतज्ज्ञांचे म्हणणे आहे की सरकारमधील पुढील महिन्यात सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी सादर होणाऱ्या या अंतरिम अर्थसंकल्पात कर कपातीची रक्कम वाढवून करदात्यांना दिलासा देऊ शकते, तर महिलांसाठी काही स्वतंत्र कर सूट देऊ शकते. तर काही अर्थतज्ज्ञांचे असेही मत आहे की हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, त्यामुळे आयकराच्या बाबतीत कोणतेही बदल अपेक्षित नाहीत. तर अर्थमंत्री सीतारामन 1 फेब्रुवारीला लोकसभेत अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यांचा हा 6वा अर्थसंकल्प असेल. सेंटर फॉर डेव्हलपमेंट स्टडीजचे अध्यक्ष सुदीप्तो मंडल यांनी PTIला सांगितले की अंतरिम बजेटमध्ये नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना आयकरावरती थोडासा दिलासा मिळू शकतो. करदात्यांना दिलासा देण्यासंदर्भातील प्रश्नांच्या उत्तरात लखनौच्या गिरी विकास अध्ययन संस्थेचे संचालक प्रमोद कुमार म्हणाले की याबाबत काहीही सांगणे कठीण आहे. आर्थिक घटना व्यतिरिक्त ते इतर अनेक गोष्टींवरती देखील अवलंबून असते. मात्र सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी सादर करण्यात येणाऱ्या हा अर्थसंकल्प करदात्यांच्या मते आकर्षित करण्याची काही सवलतीही दिल्या जाऊ शकतात. तर NR Bhanumurthy अर्थतज्ञ आणि doctor BR Ambedkar school of economics university बेंगलोरचे कुलगुरू म्हणाले की हा अंतरिम अर्थसंकल्प असेल. अशा स्थितीत कर प्रणालीत फारसा बदल अपेक्षित नसावा, कारण वर्षभराचा अर्थसंकल्प सादर होईपर्यंत केवळ खर्चाच्या अर्थसंकल्पाला मंजुरी मिळते आणि हाच याचा उद्देश असतो. त्यामुळे मला कर प्रणालीमध्ये कोणतेही बदल अपेक्षित नाहीत. National Institute of Public Finance and Policies या आर्थिक संस्थेच्या प्रोफेसर लेखा चक्रवर्ती म्हणाल्या की मतदारांवरती भर देताना आयकर कलम 88C अंतर्गत महिलांना काही स्वतंत्र कर सूट दिली जाऊ शकते. त्या असंही म्हणाल्यात की आयकर भरणारे लोक भारतीय लोकसंख्येचा एक छोटासा भाग आहेत, त्यामुळे महिला आणि पुरुषांसाठी कर सवलतींशी संबंधित घोषणांचा फारसा परिणाम होत नाही. पण एकूणच निवडणुकींपूर्वी हा सादर होणारा अंतरिम अर्थसंकल्प भारतीय जनतेसाठी किंवा मतदारांना खुश करण्यासाठी मोदी सरकार आणि अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांचा एक छोटासा प्रयत्नही असू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अर्थसंकल्पातून नेमका तुम्हाला काय अपेक्षा आहेत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.